गटामध्ये मोहिते पाटील यांचा प्रवेश होतोय, हा प्रवेश सोलापूर जिल्ह्याला जिकारी जाणार आहे का? कसं कसं बघताय या प्रवेशाकडे?
कसं आहे, मोहिते पाटील हेच मुळात विभागलेले आहेत. त्यांच्यामध्ये रणजितसिंह मोहिते पाटील भारतीय जनता पार्टीच्या चिन्हावरचे आमदार आहेत आणि त्यामुळं त्या कुटुंबामध्येच मला वाटतं एकोपा राहिलेला नाही. त्यांच्या कुटुंबांतर्गत भूमिका वेगवेगळ्या आहेत. मोहिते पाटलांनी अजून तरी तुतारीमध्ये प्रवेश केलेला नाही, त्यामुळं जेव्हा त्यांचा प्रवेश होईल त्यावेळेला त्याच्यावर आपण भाष्य करू. आणि मागच्या वेळेला विधानसभेचा उमेदवार निवडून आणताना त्यावेळेला त्यांना फेस आलेला होता. लोकसभेला उत्तम जानकर सोबत गेले म्हणून 1 लाखाचा लीड त्यावेळेला ते रणजित निंबाळकरांना त्या ठिकाणी देऊ शकले. त्यामुळं ते सगळं 1 लाखाचं क्रेडिट स्वतःकडेच घेतात नेहमीच, उत्तम जानकरांना कधी क्रेडिट देतच नाहीत.
पण उत्तम जानकरांना बी आम्ही आमच्याकडे घेऊ असं ते म्हणताय. बाळदादा काल म्हटले उत्तम जानकरांनाही आम्ही आमच्याकडे घेऊ.
उत्तम जानकर हे आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जबाबदार नेते आहेत, ते निश्चितपणे महायुतीच्या सोबतच राहतील. उत्तम जानकर यांचा आयुष्यभराचा संघर्ष हा ज्यांच्यासोबत राहिला त्यांच्यासोबत जर ते गेले तर त्यांच्या मागं असलेली, त्यांच्यासोबत राहून स्वतःवर शेकडो गुन्हे दाखल करून घेऊन त्यांच्या लाट्याकाट्या खाऊन त्यांच्या पाठीशी उभं राहिलेले संघर्ष करणारे जे कार्यकर्ते, सर्वसामान्य जनता आहे ती त्यांच्यासोबत जाणार नाही.
तुतारी हातात घेतल्यानंतर सोलापूर, माढा आणि बारामतीमध्ये वेगळा निकाल हाती येईल असं मोहिते पाटलांचा दावा केला जातोय, काय सांगा?
तुतारीचं वजं पहिल्यांदा त्यांना झेपतंय का बघूया. पहिलं तुमचं वजं तुमचं निपटावा, तुमच्यापुरतं तुम्ही बघा, बाकी बारामती आणि सोलापूरची तुम्ही त्या ठिकाणी काळजी करायची आवश्यकता नाही. एक काळ होता की ज्या वेळेला ते सोलापूर जिल्ह्याचे अनजबिक म्हणून सम्राट होते, आता तो काळ राहिलेला नाही. त्यांच्या पुढच्या पिढी, विजयदादांच्या नंतरच्या पिढीनं ती सगळी काळा घालवून टाकलेली आहे.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.